डहाके सर, आपणाला विनंती आहे, कृपया आपण मंचावरती येऊन आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं, आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं विनंती. जोरदार टाळ्या सन्माननीय लेखक दिग्दर्शक सुजयजी डहाके.
नमस्कार. व्यासपीठावर सगळे मान्यवर, सगळ्यांना नमस्कार. तुम्हाला माहिती आहे की नाही I don't know, पण मी इकडचाच आहे, पिंपरी चिंचवडमध्येच राहतो, चिंचवडमध्ये राहतो, बिजलीनगरला, आणि माझं शिक्षण सगळं इकडे ज्ञानप्रबोधिनीला झालं. सो मी हे सांगायचं कारण हे की इकडनं जातात मुलं मुंबईत आणि ते करतात काम आणि ते फिल्म बनवतात आणि ते राष्ट्रीय पुरस्कारही मिळवतात, पण पिंपरी चिंचवड कधी दखलच घेत नाही. कोणाला माहितीच नाही आहे मी पिंपरी चिंचवडमध्ये. मी आज घाटकोपरवरनं ज्या लोकलनी जातो ना तेव्हा 50 सेल्फीज काढतात मुंबईमध्ये, पण पिंपरी चिंचवडची ही अवस्था झाली आहे. तर त्याचं कारण काय माहिती का, काही वर्षापूर्वी हाच फेस्टिवल झाला होता आणि मी एक लेख वाचला होता, सकाळमध्ये आला होता तो, की सगळ्यात आपण म्हणतो की सगळ्यात रिचेस्ट महानगरपालिका, सगळ्यात काय म्हणू, सगळ्यात बेस्ट शाळा इथेच आहेत, एक प्रकारे एक कल्चर ऑफ स्पोर्ट्स आहे इथे, पण culture of entertainment, arts, entertainment सोडून द्या, आर्ट्सचं शून्य आहे इकडे. हां, आपल्याकडनं कोणी चांगला चित्रकार होत नाही, आपल्याकडून किंवा झालंही असेल तर आपल्याला माहिती नाही बघा. सो अशा सगळ्या परिस्थितीत पिंपरी चिंचवडवरनं आर्टिस्ट तयार करणं हे जरा अवघड होऊन बसणार आहे पुढे जाऊन अजून. सो आपल्याला त्याच्याबद्दल विचार केला पाहिजे. आज इथे बरेच आयुक्त आहेत, मान्यवर आहेत, ते या त्यांच्याकडे काही हक्क आहेत, त्यांच्याकडे काही पॉवर आहे जे इथे वापरून आपण काहीतरी करू शकू. आता जर आपण म्हणू की ठीक आहे हे वर्ष झालं, पुढच्या वर्षी आपल्याला काय इंटरेस्टिंग करता येईल असं जर आपण म्हटलं तर आता आम्ही आहोत ना, आम्ही रीतसर मुंबईत कामं करतो, सगळे स्टार घ्या तुम्ही, सगळे आमच्या ओळखीचे आहेत. हां, उद्या आम्ही इथे रणवीर सिंगला आणू शकतो, उद्या मी विद्या बालनबरोबर काम करतोय आता तर तिला आणू शकतो इथे. आणि असं करून आपण जर इथलं कल्चर वाढवलं, सिनेमा बघायचं मुळातच, तर मला वाटतं की पिंपरी चिंचवड खरंच एक इंटरेस्टिंग आर्टिस्टिक आणि कल्चरल शहर बनेल. आणि आणि आहे म्हणजे राजश्रीची पण ओळख आहे भरपूर. जर काही मुळात झालं काय की आम्ही जे काम केलंय, आता तुम्ही माझा सिनेमा बघितला असेल शाळा आणि नुकताच आलेला श्यामची आई, तर आम्हाला असं कोणी कॉन्टॅक्टच नाही केलेलं की आपल्याला काय करता येईल बाबा या भागात. हां, आम्हीच आमचे शिकलो, आम्हीच परदेशात गेलो, सिनेमा शिकलो, आम्हालाच काहीतरी करायचं होतं म्हणून ते झालं आमच्या जिद्दीने. पण एक गव्हर्नन्स म्हणून किंवा एक संस्था म्हणून इथलं कल्चर कोण वाढवत आहे, तर त्याविषयी जरासं जर इथनं पुढे मी दत्ताला पण सांगेन की नेक्स्ट टाइम आम्हाला जर इन्व्हॉल्व केलंस तर आम्ही हे सगळी यंत्रणा आणू शकू. दुसरी गोष्ट, आपण आयुक्तांना जाऊन भेटू शकू, आपण त्यांना आपलं विजन मांडू शकू की आपल्याला काय करायचं आहे नक्की पिंपरी, कारण इकडे सगळे इथे थिएटर्स आहेत, इथे in fact Pune film festival जो इंटरनॅशनल फेस्टिवल घडतो सिनेमाचा, त्यांनी पण पिंपरी चिंचवड फिल्म फेस्टिवल करून प्रयत्न केला, पण त्यांना इथे तसा प्रतिसाद नाही मिळाला. सो कुठेतरी मला वाटतं प्रेक्षकांची पण तेवढी जबाबदारी होणार आहे आता की जर असं काही होतंय तर आपण त्याला प्रतिसाद दिला पाहिजे. आणि म्हणजे मजाच आहे ना थोडक्यात, रोज येऊन सिनेमेच बघायचे 3, 4, 5 तर, आणि त्या सिनेमा बघून आपण समृद्ध होतो. काही सिनेमा त्या जागेचं कल्चरचं बद्दल बोलतात, त्यामुळे आपल्याला कदाचित त्या जागेची माहिती होते. तर असं सिनेमा बऱ्याच अंगाने आपल्याला समृद्ध करतो. असं जर काही आपल्याला करता आलं पिंपरी चिंचवडमध्ये नेक्स्ट टाइम, तर मला वाटतं की खऱ्या अर्थाने आपण म्हणू की हा फेस्टिवल आपण सक्सेसफुल केला. आणि आपण आणू, लोक आणू, आपण मुंबईवरनं चांगले चांगले सेलिब्रिटीज आणू, लोकांपर्यंत पोचू, तसं मीडिया कव्हरेज मागू. आणि हे आपल्याला मागायला लागणार आहे दत्ता आता इथनं पुढे. म्हणजे मला पण आता 10 वर्ष झाली आता सिनेमा करून, माझा पहिला 24व्या वर्षी मी पहिला केला शाळा, आज 10 वर्ष झाली त्याला. तर मी म्हटलं तसं की जागेने मला काहीच नाही दिलं. हां, म्हणजे मला दरवेळेस पुण्यात जावं लागलं, तिथे भाव मिळाला पुण्याच्या सगळ्या नाट्य सर्किटमध्ये, सिनेमाच्या सर्किटमध्ये. पण तुम्हाला माहिती आहे का किती जण पिंपरी चिंचवडचे आहेत ते? मुक्ता बर्वे पिंपरी चिंचवडची आहे. समीर विद्वंस जो आता मोठा कार्तिक आर्यन बरोबर फिल्म करतोय आता परदेशात, तो पिंपरी चिंचवडचा आहे. तर मुळात एक पहिलं तर डेटाबेस करूयात की असे किती लोक आहेत जे खरंच काहीतरी करून गेले, त्यांनी पार केला तो हा मुद्दा, काय जागा म्हणून, आणि ते मुंबईत स्थायिक झाले. तर हे कोण लोक आहेत हे आपण जर ट्रेस करू शकलो तर हे सगळ्या लोकांची पॉवर बघता आपण एक खरंच मोठा फेस्टिवल घडवू शकतो, याची मला अगदी खात्री आहे. सो दत्ता, नेक्स्ट इयर आम्हाला इन्व्हॉल्व कर. आपण याची तयारी खूप लवकर सुरू करू, साधारण 6-8 महिन्याआधीच त्याची तयारी सुरू करू, म्हणजे आपल्याला खऱ्या अर्थाने एक इंटरेस्टिंग फेस्टिवल इथे आणता येईल. सो thank you मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल आणि आभार, सगळ्या मान्यवरांचे आभार.